उकडून वाफवून घेतलेल्या वांग्याचं भरीत करू, खूप टेस्टी लागतं. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. पहा, ही अर्धा किलो वांगी घेतलीत, हिरव्या रंगाची, लांबट उभट अशी चकचकीत, वजनाने हलकी अशी वांगी इकडे खानदेशात मिळतात. त्या खानदेशी वांग्यांचं भरीत करते. मूठभर दाणे, खोबऱ्याचे तुकडे करून घेतले, सुका खोबऱ्याचे पाववाटी असं. कांद्याची पात एक जुडी घेतलेली आहे आणि दहा पंधरा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक दीड इंच आलं घेतलं आहे आणि दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. देशी लसूण आहे, हिरवी मिरची तिखट आहे म्हणून ती भाजून घेणार आहे. भाजून झाल्यानंतर आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याचं वाटण करून घेईल. गॅसवर तवा ठेवला आहे, तव्यात एक चमचा तेल घातलं आहे, हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, एक चमचा मीठ घातलेला आहे आणि थोड्या मिठामध्ये या मिरच्या भाजून घेते चांगल्या, त्यामुळे पोटालासुद्धा बाधणार नाहीत आणि टेस्टसुद्धा चांगली लागते. हिरव्या मिरच्या भाजून झाल्यानंतर मिक्सरमधनं काढून घेणार थोडं थंड झाल्यावर. वांगी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत आणि त्याला असे मी मधून फोडी करून घेतले, त्याचे दोन काप करून घेतलेत वांग्याचे मधोमध कापून. या वांग्यांना तेल लावून घेणार आहे आणि मग ते वांगे कुकरमध्ये वाफवून घेणार. तर छान लुसलुशीत वांगे आहेत पहा. सर्व वांग्यांना असं तेल मी लावून घेत आहे आणि मग ते वांगे कुकरमध्ये वाफवून घेते. तर कुकरलासुद्धा कुकरच्या भांड्याला तेल घातलेलं आहे, दोन चमचे तेल घातले आणि सर्व बाजूने ते तेल पसरवून घेतले आणि त्यामध्ये सर्व वांगेही ठेवते. कुकरमध्ये सर्व वांगे ठेवली. त्यानंतर अर्धा कप पाणी त्यामध्ये मी घातले पहा आणि झाकण ठेवून गॅसवर कुकर ठेवायचा आणि दोन शिट्या काढून घेतल्या.
झाला की नाही काय माहिती नेमकं चालू
कुकर झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर पहा वांगी खूपच छान अशी वाफवली गेलेली आहेत, लुसलुशीत अशी वांगी आहेत ही. तर असं गरम असतानाच चमच्याच्या साहाय्याने ते ठेचून घेते आहे मी आणि त्यानंतर हे असं ठेचून झालं की मग लाकडी ठेचणी आहे त्याने सुद्धा चांगलं ठेचलं जातं.
तर वांगे भाजलेल्या वांग्यांचं भरीतसुद्धा तो व्हिडिओ मी केलेला आहे, तो सुद्धा आपण पाहू शकता. भाजलेली वांगे आणि किंवा उकडलेल्या वांग्यांचं भरीत दोन्ही प्रकारे आपण भरीत करून खाऊ शकतो. आता थंडीचे दिवस आहेत आणि चंपाषष्ठीसुद्धा येत आहे, तर अशा पद्धतीने भरीत आपण करून खाऊ शकतो. टेस्टी लागतं दोन्ही प्रकारे, अदलबदल आपण खाऊ शकतो करून. तर हे लाकडी ठेचणीने मी सर्व वांगे ठेचून घेते. पहा, चांगलं एकजीव होतं आहे. वांगं छान ठेचून झालेलं आहे. पहा, काढून घेतले प्लेटमध्ये. आलं लसूण हिरवी मिरची त्याचं वाटण करून ठेवलेलं आहे. पहा, ओवा घेत कांदा चिरून घेतला आहे, पातीचा कांदा आणि दुसरासुद्धा कांदा, कांद्याची पात चिरून घेतली आहे. ओवा घेतला आहे, जिरं घेतलं आहे, हळद, हिंग आणि तिखट. गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये पाच टेबलस्पून तेल घातले. शेंगदाण्याचं तेल घेतलं तरीसुद्धा चालतं. त्याच्यामध्ये ओवा घातला आहे सुरुवातीला, मग जिरं घातलं एक एक चमचा. चांगलं तडतडलं की त्यामध्ये मग कांदा घातलेला आहे. पातीचा कांदाही चिरून घातला आणि दुसरासुद्धा कांदा मी घातलेला आहे. टेस्ट चांगली येते. आणि कांदा लवकर शिजण्यासाठी मीठ घातलेलं आहे. नंतर आलं लसूण हिरवी मिरची ठेचून घेतलेलं तो ठेचा तो घातलेला आहे. मिक्सरमधनं फिरवून घेतलं होतं ते. मिरच्या आधी भाजून घेतल्या होत्या आणि खोबऱ्याचे तुकडे दाणे ते घातलेत, यामुळे सुद्धा चव चांगली येते. कांद्याची पात हिरवी ती घातलेली आहे. सर्व चांगलं परतून घेते. अर्धा छोटा अर्धा चमचा हळद आणि मोठा अर्धा चमचा तिखट, पाव चमचा हिंग घातलेला आहे. दुसरा कुठलाही मसाला आता यात घातलेला नाही, कारण आलं लसूण हिरवी मिरची तीच पुरेशी आहे घातलेली. आणि उकडून आणि मग ठेचून घेतलेलं वांगं ते घातलेलं आहे. सर्व चांगलं मिक्स करून घेते, हलवून घेते. कांदा, सर्व कोरडे मसाले, दाणे, खोबरं यामध्ये आपण हे वाफवून घेतलेलं असल्यामुळे पुन्हा जास्त शिजवायची गरज नाही. जास्त कोथिंबीर घातलेली आहे. झाकण ठेवून तीन चार मिनटापर्यंत आपण मंद गॅसवर झाकून ठेवून शिजवून घेतलं. छान शिजलं गेलेलं आहे, वाफसुद्धा छान आलेली आहे पहा. आणि भरीत हे तयारच झालेलं आहे. कळण्याची भाकरी, पुरी, पोळीबरोबर हे भरीत खूप छान लागतं. थंडीच्या दिवसात वांग्यांना टेस्टही चांगली असते, तर नक्की करून पहा. याआधी मी भाजलेल्या वांग्यांचं भरीतसुद्धा केलेलं आहे, तोसुद्धा व्हिडिओ नक्की पहा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.